दिवसा डावल्या दोन धावांची चोरी केली गेली. सांगितलं तो चेंडू साठी खेळत राहा, मला धावा गोळा करायच्या आहेत. या दोन धावेने धावसंख्या तब्बल पोहोचते पस्तीस या आकड्यापर्यंत. यावेळेस मात्र फिरून मारण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि बॉलचा सुंदर संपर्क नाही झाला. इथे एक धाव येते, एक धावेने धावसंख्या मात्र पुढे सरकली जाते ती छत्तीस वरती. तीन षटकांचा खेळ संपला, धावसंख्या तब्बल पोहोचले छत्तीस. जर सरासरी पाहिली तर बारा बाराची. वाजीव वाजीव डीजे. मात्र गोलंदाजीच्या मार्गावरती असेल, समोर आव्हान असेल राकेश या फलंदाजाचं, रुपेश या फलंदाजाचं. शेवटचं षटक मात्र टाकण्यासाठी आलाय शुभम. यावेळेस मात्र एक चांगला चेंडू मात्र इथे पडला गेला. इथे चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र तूने सिग्नल नहीं दिया ना मैंने सिग्नल देखा, इधर हो गया ऍक्सिडेंट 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 ऍक्सिडेंट. धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. एक रनआउटची विकेट मात्र इथे गेल्या गेले. धावसंख्या तिथेच थांबल्या गेले. शेवटचं षटक चालू असताना तब्बल छत्तीस या आकड्यापर्यंत. यावेळेस फिरून मारण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि बॉलचा सुंदर संपर्क नाही झाला. फलंदाज देखील चुकला होता, यष्टी रक्षकाने देखील चुकी केली होती. इथे एक धाव मात्र इथे बघा पुन्हा एकदा एक वाईटची धाव देखील घेतली जाते. दोन धावा मात्र इथे येत आहेत. पंच आमच्याकडे फिरले, एक वाईट घोषित केला म्हणजे टोटल या धावा आल्या त्या तीन. या तीन धावेने धावसंख्या मात्र पोहोचली जाते ती एकोणचाळीस या आकड्यापर्यंत. बघा यष्टी रक्षकाने चेंडू कलेक्ट न केल्यामुळे दोन धावा भेटल्या गेल्या. या या छोट्या छोट्याशा चुका तुम्हाला पुढे जाऊन खूप साऱ्या महागास पडतात.
यावेळेस चांगला फटका, क्षेत्ररक्षक तिथे आहे. क्षेत्ररक्षकाने पूर्ण प्रयत्न केला गेला होता, परंतु झेल नाही टिपता गेला. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावचा प्रयत्न. बघता बघता तीन धावा मात्र इथे पूर्ण केल्या गेल्या. या तीन धावेने धावसंख्येमध्ये तब्बल बदल होतोय. धावसंख्या पोहोचते ती बेचाळीस वरती. पंकज, काय म्हणशील या फटकेबाजीबद्दल? नक्कीच एक यावेळेस मात्र पुन्हा एकदा फिरून मारण्याचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. इथे मात्र चुकी होते. लेग स्लिप मधून तर थोडीशी चुकी झाली आणि पुन्हा एकदा तीन धावा मात्र इथे घेतल्या गेल्या. पंच बघून तीन धावा मात्र इथे घेतल्या गेल्या. काय रनिंग the between बघायला भेटते या दोन खेळाडूंमध्ये. अतिशय चांगले दोघं एकामेकाला चांगला कॉल इथे मात्र दिला जातोय. या तीन धावेने धावसंख्या तब्बल पोहोचते पंचेचाळीस या आकड्यापर्यंत. पहिल्या दोन षटकामध्ये काहीशे धावा कमी होत्या, परंतु नंतर तिसऱ्या षटकावरती आक्रमण चढवलं गेलं. यावेळेस फुलटॉस चेंडू होता. पुन्हा एकदा सांगेल मी, अप्रतिम झेल, दोन झेल या खेळाडूंनी अप्रतिम घेतले. सुंदर झेत्र झेल मात्र नेत्रदीपक कॅचेस आपल्याला बघायला भेटल्या आजच्या दिवसामध्ये. अनेक लोकांनी चांगले चांगले झेल पकडले, त्यात हा झेल देखील नेत्रदीपक झेल फैसल याच्या माध्यमातून आपण पाहिला. संधी देऊया डीजे मास्तरांना, योगेश शिंदे यांना. ठोक ठोक डीजे. त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय खेळाडू रामदास. एक चांगला फटका होता, परंतु अप्रतिम झेल फैसलच्या माध्यमातून आपण पाहिला. खरेखर आपल्या संघासाठी शंभर टक्के योगदान देण्याचं काम करतोय तर फैसल. यावेळेस मात्र शॉर्ट चेंडू होता, बॅट आणि बॉलचा सुंदर संपर्क नाही झाला. एक धाव मात्र इथे घेतली जाते. पंच आपल्याला फिरतायत. पुन्हा एकदा एक वाईट घोषित केला. वाईटच्या रूपाने धावसंख्या मात्र पुढे सरकते. धावसंख्या पोहोचते ती सत्तेचाळीस या आकड्यापर्यंत. शेवटचं षटक चालू आहे आणि धावसंख्या तब्बल पोहोचल्या गेले ती सत्तेचाळीस. यावेळेस पुन्हा एकदा फिरून मारण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही झाला.
बॉल बाकी आहे.
करण जसपुरीला सकाळी आणून जसपुरी कोण आणू का?
बघ ना तू काय करणार, तूच मागू शकतो बरोबर.
उद्या संक्रांती कोण गाडीवर येतील कुठं बोलतो.
आम्ही येतील ना गाडी बरोबर, तूच मागू शकतो बरोबर.
आता दुकानापर्यंत आलं तर दुकानातून कोण नाही घेऊन येईल.
अरे मी काय.
चालू.